श्री स्वामी समर्थ. जय गिरनारी. नमस्कार. सध्याचं युग हे पूर्णपणे मोबाईलचं आहे. मोबाईल ही अत्यंत जीवनावश्यक गोष्ट झालेली आहे, परंतु या मोबाईलचा वापर कधी आणि कुठे करावा हे महत्त्वाचे आहे. उशीर न करता मुख्य विषयावरती येतो. पारायण करताना प्रत्यक्ष पोथी वापरावी का पी डी एफ वापरावी हे आपण आज जाणून घेणार आहोत. अनेक जणांनी हा प्रश्न उपस्थित केल्याने याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला देत आहे. पोथीचे महत्त्व हे खूपच अनन्यसाधारण आहे. ज्या पोथीमार्फत आपण पारायण करतात ती एक सरस्वतीच आहे. त्यामध्ये आकर्षण शक्ती जास्त असते. पोथीच्या वापराने प्रत्यक्ष देवाची पूजा करण्याचं फळ आपल्याला मिळत असतं. आपण ज्याचे पारायण करत असतो ती देवता सूक्ष्म रूपाने तुमच्या घरामध्ये त्यावेळेत वास करत असते. तुम्ही वाचत असलेली एक एक ओवी, एक एक अध्याय ती देवता ऐकत असते, कारण त्या देवाविषयी त्या पोथीमध्ये दिलेलं असतं. ज्या देवतेचे पराक्रम, कार्य, त्या देवतेचे गुण त्या पोथीमध्ये असतात. म्हणून पारायण काळात ती देवता आवर्जून येत असते. हेच सर्व मोबाईलच्या युगात, आधुनिक काळात पी डी एफ वापरून देखील वाचता येतं, परंतु हे असताना देखील पोथीचे महत्त्व जास्तच आहे. पोथीची रचनाच मुळामध्ये तशी केलेली आहे. पारायण म्हटलं की पहिला शब्द येतो तो म्हणजे गुरुचरित्र. याची देवता आहे श्री दत्त महाराज. सप्तशती म्हटलं की महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती यांचं रूप येतं. नवनाथ म्हटलं की नऊच्या नवनाथ येतात. गजानन महाराज, सद्गुरू स्वामी समर्थ, साईबाबा हे त्या पोथीला ऐकत असतात. त्यांचं चरित्र ते ऐकत असतात. माझा भक्त ज्याची माझ्यावरती अत्यंत श्रद्धा आहे तो माझे चरित्र वाचत आहे, माझे पारायण करत आहे, हे त्या पोथीतून ती देवता ऐकत असते. त्यामुळे पोथीचे अनन्यसाधारण महत्त्व असल्याने पी डी एफ अजिबात वापरू नका, पोथीचा वापर करा. यासाठी पोथी दुकानातून विकत घ्या, ते आपल्या घरामध्येच राहू द्या. तुमच्याबरोबर घरातल्यांना देखील त्या पोथीचा उपयोग होईल. पोथी ही छान एका कपड्यामध्ये गुंडाळून घरामध्येच ठेवायची, त्याचे पावित्र्य राखावे. आता सांगा, मोबाईल हा कुठे कुठे आपण घेऊन जातो? नको त्या ठिकाणी तो आपल्यासोबतच असतो. त्यामुळं त्यात पावित्र्यता अजिबात नसते. पी डी एफची झेरॉक्स काढून त्याचे पारायण देखील करू नका, हे सुद्धा चुकीचंच आहे. शक्यतो चांगली पोथी विकत घ्या आणि त्याचंच पारायण करा. धन्यवाद. ही माहिती आपल्याला आवडली असेल तर तुमच्या इतर मित्रांना देखील पाठवा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.